चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पनवेलच्या विकासासाठी दिवसरात्र एक करून काम करणारे महायुतीचे उमेदवार व कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा सलग चौथ्यांदा दणदणीत विजय मिळवत विजयाचा चौकार मारला आणि याच धर्तीवर विधानसभा निवडणुकीत शेकापचे बाळाराम पाटील यांच्या पराभवाचीही हॅट्रिक झाली असून पनवेलचे विकास पुरुष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. तसेच या निमित्ताने पक्षश्रेष्ठींनी दाखवलेला विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा सार्थ ठरवला आहे. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पनवेलची जनता हितचिंतक आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि हा विजय सहज केला. या विजयाच्या निमित्ताने कार्यकर्ते आणि पनवेलच्या तमाम जनतेने जल्लोष करत आणि पेढे वाटप आनंदोत्सव साजरा केला. पनवेलमध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि एकच वादा प्रशांतदादा असा जयघोष सर्वत्र पाहायला मिळत होता.
पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधींचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना मी दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता.
माझी प्रतिक्रिया हीच आहे की आमदार प्रशांत ठाकूरांनी आता भारतीय जनता पक्षाने महायुती मार्फत आमदारकीचा चौकार मारलेला आहे. मला वाटते ही षटकाराच्या दृष्टीने वाटचाल आहे. आता तर चौकार झालाय, आणखीन पुढे जाऊन दोन निवडणुकांमध्ये त्यांचा षटकार ते मारणार आहेत आणि त्या दृष्टीनं सतत पाचही वर्ष, आता पंधरा वर्ष झाली आमदारकीला, पंधरा वर्ष काम करणारा एक आमदार या पद्धतीने काम केलेलं आहे. गोरगरिबांचं काम असेल, खेड्यापाड्यातलं महापालिका क्षेत्रातलं असेल, कुठल्याही कामाला दिवस रात्र झोकून दिलं, काम केलं, नेते मंडळीला सांभाळून काम केलं, त्यांच्याकडे ही कामं करून घेतली आणि त्याच्यामुळे प्रशांत ठाकूरांचा हा प्रचंड मोठा असा विजय आहे आणि नागरिकांना या दृष्टीने मनापासून.
आभार. रायगडमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला चांगलं असं यश मिळालेलं आहे. याचं कारण देशातील केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील आणि महाराष्ट्रातील शिंदे, फडणवीस, अजितदादा यांनी हे सर्व पक्ष जे आहेत, हे सर्व पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने काम करतात. समोर एक महाराष्ट्राचा विकास हा दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं म्हणजे इकडे प्रशांत ठाकूर असेल, तिकडे आमचे रवी शेठ पाटील असतील, तटकरे मॅडम असतील किंवा गोगावले असतील, इकडे महेश बालदे आहेत, तर अशा सर्व बाजूनी रायगडमध्ये विजयच विजय आपल्याला झालेला दिसतोय. मला वाटतं कर्जत खालापूर सुद्धा आपण तशाच घेतलेलं आहे. तर अशा या सर्व सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुती विजयी झाली. हा लोकांनी त्यांच्या कामाला त्यांच्या कामाला दिलेला हा विजय आहे, सरकारच्या नीतीचा विजय आहे आणि म्हणून लोकांचं सुद्धा, मतदारांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. पनवेलकरांची इच्छा आहे, तुमच्या मतदारांची इच्छा आहे, परंतु आम्ही मात्र इच्छा प्रकट केली नाही, करणारही नाही. पण सरकारने जर जबाबदारी टाकली तर अवश्य ते मिळवण्या इतकं सामर्थ्य प्रशांत ठाकूरांकडे आहे. पण आमच्याकडनं आम्ही मागणी केलेली नाही आणि करणारही नाही. सरकार ज्यावेळेस स्थापन करत असताना त्यांच्यापुढे अनेक अडचणी असतात. विविध प्रभागा प्रदेशांना, मग तो विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्वांना सारखं प्रतिनिधी द्यावं लागतं. त्यामध्ये कोकणच्या वाट्याला काय बसतंय, प्रशांत ठाकूरच्या वाट्याला काय बसतंय, हे नेते मंडळी ठरवतील, त्याप्रमाणे होईल. आमच्याकडनं त्याच्याकरता आग्रह आणि भांडणं नाही. दिली तर त्याचं मात्र सोनं केल्याशिवाय प्रशांत ठाकूर राहणार नाही. मला अतिशय मनापासून समाधान झालेलं आहे की माझा मुलगा जो मी खासदारकीवरून उतरल्यानंतर मग ताबडतोब नगराध्यक्ष, तीन वेळाचा आमदार आणि भावी कालावधीमध्ये इतक्या प्रचंड मोठा असा मतदारसंघ असलेला, सहा लाख जवळजवळ सत्तर ऐंशी हजार मतदारांचा हा मतदारसंघ, दोन मतदारसंघ विधानसभे होतील इतका मोठा, पण तो व्यवस्थित त्यांनी सांभाळलेला आहे. सर्व ग्रामीण भागात, शहरी भागात, विविध समाजामध्ये विविध प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. त्यामुळे कुठल्याही बापाला त्याचा नक्कीच अभिमान वाटेल, तसं मलाही त्याचा अभिमान वाटतोय.